मस्त कुरकुरीत लोणावळ्याला मिळते ना तशीच खोबऱ्याची चिक्की आपण घरी केली आहे. एकदम सोपी रेसिपी आहे बरं का. म्हणजे असं वाटतं की अरे हे कसं केलं असेल, ओला नारळ वापरलाय तरीसुद्धा मस्त कुरकुरीत चिक्की झाली आहे. पण खरं सांगते, करायला खूप सोपी आहे. एकदम सोप्या सोप्या टिप्स दिलेल्या आहेत, एकदम सोपी रेसिपी सांगितली आहे, ती बघायची आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा आणि अशा सोप्या रेसिपीजसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण काय करतोय तुम्हाला समजलंय. कुरकुरीत अशी खोबऱ्याची चिक्की ओला नारळापासून तयार होते, खूप कमी साहित्य लागतं. तुम्हालाही माहिती आहे सरिताज किचन म्हणजे अचूक प्रमाणात परफेक्ट रेसिपी ज्या तुम्ही पहिल्या प्रयत्नात करू शकता. त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा खोबऱ्याच्या चिक्कीसाठी साहित्य काय लागणार आहे बघूया. त्यासाठी आपल्याला लागेल 1.5 कप ओला नारळाचा चव समप्रमाणात, म्हणजे 1.5 कप चिरलेला गूळ, 2 ते 3 चमचे साजूक तूप, अगदी थोडासा खाण्याचा सोडा. साहित्य बघितलं, रेसिपीला सुरुवात करू. कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये आपण काढूया ओला नारळाचा चव. तसं तर खोबऱ्याची चिक्की सुक्या नारळाची सुद्धा केली जाते, आपण ओला नारळाची करतोय. त्यामुळे आपल्याला काय करायचंय, हा ओला नारळ जवळपास एक 8 ते 9 मिनिटं मंद आचेवर छान भाजून घ्यायचा, जेणेकरून त्यातला ओलसरपणा कमी होतो आणि चिक्की टिकायला मदत होते, तो क्रिस्प त्याच्यामध्ये येतो आणि चिक्की वातड होत नाही. त्यामुळं एक 6 ते 7 मिनिटं मंद आचेवर हा नारळ भाजून घेऊ. गॅस कमी ठेवा म्हणजे मग नारळ तळाला चिकटणार नाही. हलका रंग बदलायला पाहिजे आणि कोरडं व्हायला पाहिजे. तर 7 ते 8 मिनिटं आपण हा नारळ मस्त मंद आचेवर भाजून घेतला. आता तुम्ही बघाल त्याचा ना हलका रंग बदललाय, असा मस्त घमघमाट सुटलाय आणि हे बघा असा हा सुटा सुटा झालेला आहे. हा भाजून झाला, गॅस बंद करूया आणि याला आपण एका भांड्याने मोजून घेऊ. कारण इथं मी गुळाचं प्रमाण सांगितलं, 1.5 वाटी नारळ असेल तर तेवढाच गूळ लागतो, पण आपल्याला नारळ भाजून घ्यायचा, भाजल्यावर त्याला मोजायचं, जेवढा नारळ भरतो तेवढाच गूळ घ्यायचा. तर आपण याला आधी मोजून घेऊ आणि मग त्या अंदाजाने गूळ मोजून घेऊ. आणि हे बघा, भाजलेला नारळ आपण एका भांड्याने मोजून घेतला. एवढा वाटी भरून हा नारळाचा चव झालाय, तितकाच आपण गूळ घेतलाय. मी आधी मोजून घेतलं होतं, पण थोडासा गूळ मला काढावा लागला, अदरवाईज भाजल्यानंतर सुद्धा बऱ्यापैकी नारळ तेवढाच राहतो. आता हे आपलं झालंय, गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. पण गुळाचा पाक केल्यानंतर आपल्याला जरासा वेळ पटापट करावं लागतं, वेळ कमी असतो म्हणून. त्यासाठी आपल्याला पोळपाटाला आणि लाटण्याला किंवा ज्या प्लॅटफॉर्मवर तुम्ही चिक्की पसरवणार आहात त्याला तुपाने थोडंसं ग्रीस करा, लाटण्याला पण ग्रीस करा आणि मग आपण पाक करायला घेऊ. पोळपाट लाटणं ग्रीस करून घेतलंय. आपला चॉपिंग पॅड असतं ते पण तुम्ही घेऊ शकता. गुळाचा पाक करायला घेऊ. तर पाक करण्यासाठी कढई गरम करत ठेवली आहे, त्यामध्ये घ्यायचा चिरलेला गूळ, त्यामध्येच 1 चमचा तूप घालूया.
आणि गूळ विरघळवून घेऊ. सुरुवातीला गॅस मोठा ठेवतीये, कढई अजून गरम नाहीये म्हणून. मिनिटभराने गॅस असं कढई चांगली तापली, गॅस कमी करू आणि गूळ विरघळेपर्यंत याला हलवून घेऊ. मी तुम्हाला पाक, आपल्याला कुरकुरीत चिक्की पाहिजे त्यामुळे पाक कडक करायचा आहे. मी पाकाच्या स्टेजेस तुम्हाला दाखवेनच, किती वेळाने कोणता पाक तयार होतो आणि आपल्याला कधी थांबायचं आहे. तर बरोबर 1 ते 1.5 मिनिटांनी गूळ मंद आचेवर विरघळलेला आहे. आता आपल्याला याला बबल्स पण यायला लागले. मंद आचेवर एक 2-3 मिनिटं शिजवूया. तर एक 2 मिनिटं पाक मंद आचेवर शिजवला होता. हा तयार नाही झाला, पण तुम्हाला मी स्टेज दाखवते. म्हणजे गूळ कढईत टाकल्यापासून 4 ते 5 मिनिट झाली आहेत. थोडा पाक आपण पाण्यामध्ये टाकायचा. याला आपण गार झाल्यावर गोळा करून बघायचं. हा गोळा होतोय, पण हे बघा एकदम असा मऊ आहे, पातळ आहे, चिवट आहे. याचा अर्थ आपला पाक तयार झाला नाही. असा पाक लाडूला लागतो. आता गॅस कमीच ठेवू आणि अजून 1 ते 1.5 मिनिटं याला मंद आचेवर शिजवून घेऊ, जेणेकरून आपल्याला कडक पाक मिळेल. आता बघा अजून 1-2 मिनिटं आपण मंद आचेवर शिजवलं आणि गूळ कढईत गेल्यापासून 5 ते 6 मिनिट, 6 ते 7 मिनिट पुन्हा एकदा पाक चेक करूया. हा झालेला आहे, तुम्हाला सांगते हा कसा ओळखायचा ते. याची पण गोळीच होती, पण ती तटकन तुटली पाहिजे. आता बघा हे असं तटकन तुटतंय, याचा अर्थ आपला पाक व्यवस्थित तयार झालेला आहे. आता गॅस कमीच ठेवतेय मी. यामध्ये घालूया किंचित खाण्याचा सोडा, जो पूर्णपणे ऐच्छिक आहे. तुम्हाला जर एकदम अशी कुरकुरीत चिक्की पाहिजे तर सोडा घालू नका, पण असं कुरकुरीतपणा जाणवतो पण असं कडक लागत नाही तर सोडा घालायचा. बाजारामध्ये जी चिक्की मिळते ना त्यात थोडा सोडा असतो. गॅस आता मी बंद करतेय आणि यामध्ये घालूया आपण भाजून घेतलेला नारळ. पटापट याला मिक्स करायचंय. इथं मात्र आपल्याला पटापट हात चालवायचे आहेत बरं का. रंगही मस्त आला ना, वा. लक्षात घ्या, सोडा घालून मिसळलं की गॅस बंद करायचा आणि मग नारळ घालायचा. तर खोबरं घातलं आपण, याला मिसळून घेतलं. आता परत गॅस चालू करूया आणि याला तोवर परतायचंय जोपर्यंत याचा असा गोळा होत नाही. कारण काय होतं, इथं जर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट वापरला तर तुम्हाला लगेच गॅस बंद करून खाली उतरवून वडी थापायची आहे, कारण डेसिकेटेड कोकोनट ड्राय असतो, त्याच्यामध्ये मॉइश्चर नसतं. पण आपण ओला नारळ वापरलाय, भाजून घेतला तरी हलकंसं तेल त्याच्यामध्ये असतं, ओलसरपणा असतो, त्यामुळं पाकामध्ये घातलं की याला अजून एक 2-3 मिनटं याचा गोळा होईपर्यंत परतून घ्यायचं. तर आपण ते परतून घेऊया. आणि हे बघा, खोबरं आपण गुळामध्ये घातलं, पहिल्यांदा मिसळलं आणि त्यानंतर गॅस चालू करून एक 2 ते 3 मिनटं परतलं. गॅस मी एकदम कमी ठेवला होता. 2-3 मिनटं परतून घेतलं, असा गोळा झाला. याचा अर्थ समजायचा आपली चिक्की किंवा आपलं मिश्रण तयार झालंय. तुम्हाला पाहिजे तर थोडंसं मिश्रण काढा, फुंकर मारून गार करा, त्याची गोळी झाली की समजायचं आपलं हे मिश्रण तयार आहे. गॅस बंद करूया. या स्टेजला पाहिजे तर वेलची पावडर घालू शकता. आता आपण याला थापून घेऊ. पोळपाटावर आपण तूप लावलेलंच आहे, त्यावर आपल्याला हे मिश्रण काढायचं.
सुरुवातीला याला आपण असंच थापून घेऊया आणि त्यानंतर आपण मग लाटण्याने लाटून घेऊ. गरम गरम असताना आपल्याला लाटण्याने लाटता येणार नाही, असं पहिल्यांदा थापून घेऊ, वाटीने वगैरे थापा आणि एक अर्धा एक मिनटं वाट बघा, थोडंसं जमून आलं की मग लाटा. खूप वेळ थांबू नका, अर्धा एक मिनिटांनी लगेच लाटायला घ्या. याला आपण एक अर्धा मिनटं असंच सोडूया. आता एक अर्धा एक मिनिटच मी याला असंच ठेवलं होतं, लगेच आपण तूप लावलेल्या लाटण्याने लाटून घेऊ. आता इथं मी काय करते, थोडे तीळ टाकते. खरं तर जी बाजारात मिळते ना ती कुरकुरी चिक्की, त्याला तीळ बीळ काही लावले जात नाहीत, पण मी लावते फक्त छान दिसावं म्हणून, कारण छान दिसलं तरच तुम्ही थंबनेल असा बघून क्लिक करणार, हो की नाही. <laughs> तीळ लावून याला पुन्हा एकदा लाटणं फिरवून घेतलं. आता गरम गरम असतानाच आपल्याला याला कापायचंय, गार होण्याची वाट बघायची नाही. कापूया. खूप गरम गरम असताना काय होतं ना, जरासं जास्त चिकटलं जातं, त्यामुळं थोडंसं सेट होऊन द्या आणि मग चिरा मारून घ्या. हे बघा, मी याला चिरा मारून घेतला, सुरीने जास्त चांगल्या देता आल्या उलथाण्यापेक्षा. अगदीच वाटलं चिकटतंय तर थोडंसं तूप लावायचं, एक दोन कापून घ्यायचं, पुन्हा थोडं तूप लावून कापून घ्या. याला आपण कट करून घेतलंय. आता याला ना साधारण एक अर्धा ते पाऊण तास गार होऊन देऊया, मग वड्या काढून घेऊ. तर अर्धा ते पाऊण तास मी याला ठेवून दिलं होतं, हे पूर्ण गार झालेलं आहे. आता वड्या व्यवस्थित काढून घेऊया. सुरुवातीला असं काढावं लागतं कारण गुळाचा पाक असतो ना, त्यामुळं. तुम्हाला मी वडी तोडून दाखवेन, एकदम अशा छान कुरकुरीत होतात. पहिल्यांदा याला पोळपाटावरनं मोकळं करायचं आणि वड्या काढायच्या. मस्त वड्या निघतायत ना. या वड्या कुरकुरीत होतात बरं का, तुम्ही जर कमी परतलं तर चिवट होऊ शकतात, त्यामुळे छान त्याचा गोळा होईपर्यंत तुम्हाला याला परतून घ्यायचं. खरं तर जी लोणावळ्याला चिक्की मिळते ना खोबऱ्याची, ती याहून बारीक असते, अशा एवढ्या एवढ्याच वड्या असतात त्या. तुम्हाला तशा करायच्या असतील तरी चालेल. तर अशा प्रकारे आज आपण मस्त अशी कुरकुरीत खोबऱ्याची वडी किंवा खोबऱ्याची चिक्की कशी करायची ते बघितलं. याला मी वडीपेक्षा ना चिक्की म्हणेन, कारण ही छान कुरकुरीत लागते. यातली एक चिक्की तुम्हाला मी तोडून दाखवते. हा, हे बघा, झाली ना एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करा. रेसिपी करत असताना नारळ जेव्हा भाजतो, भाजल्यानंतर त्याचं प्रमाण मोजा, एखाद्या वाटीने मोजा आणि तितकाच गूळ घ्या, म्हणजे गुळाचं आणि नारळाचं प्रमाण अगदी बरोबर होतं आणि चिक्कीसुद्धा तितकी छान जमून येते. त्याचबरोबर पाक करतानाच्या टिप्स, पाक करतानाचं टायमिंग फॉलो करा. पाक झाला हे ओळखायचं कसं एकदम सोपं सांगितलं, ते फॉलो करा आणि नक्की करून बघा. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.